तालमीतल्या पोरांचा घोळका बजरंग वस्तादाच्या घरापुढे आला. म्हातारा बजरंग सोफ्यावरच भिंतीला टेकून उकिडवा बसला होता. त्याला बघून एकजण म्हणाला, काय वस्ताद, येता न्हवं कुस्त्या बघायला? बजरंग म्हणाला, व्हय, निघतो घटकाभरानं, तुम्ही व्हा पुढं. येणार हे नक्की नव्हं? तर एवढी नामी कुस्ती मी चुकवीन कसा? वस्ताद येणार हे नक्की कळाल्यावर पोरं निघून गेली आणि म्हातारी बायजा तरातरा बाहेर सोफ्यात आली. बनारसी जरीच्या फेट्याची एक जुनी घडी तिने उभ्यानेच बजरंगपुढे टाकली. सोन्याचे एक मोठे कडे त्या घडीतून निसटून बाहेर पडले. म्हातारी त्याकडे बघत म्हणाली, हे कडं आणि पटका इकायचा नसेल तर राहू द्या, पण निदान कुठंतरी घाणवत ठेवून आजच्या आज मिळतील ते पैसे घेऊन या. त्याकडं बघत बसून काय पोट भरणार नाही. एवढे बोलून म्हातारी आत निघून गेली. बजरंगची नजर मात्र पुढ्यातली तो बादली फेटा व ते सोन्याचं कडं यावरच खिळून राहिली. बघता बघता त्याला जुनी आठवण झाली. कुस्तीचं एक टोलेजंग मैदान डोळ्यांना दिसू लागले. माणसांनी फुललेल्या त्या मैदानात 20-22 वर्षाचा तरुण बजरंग आपल्या जोडीदाराशी मोठ्या शर्थीने लढत होता. त्याचा जोडीदार काही साधा नव्हता. दिसायला तर तो बजरंगच्या दीडपट होता. ताकदीला भारी होता, पण बुटक्या बजरंगपुढं त्याची डाळ काही शिजत नव्हती. मैदानातले लोक बजरंगचेच कौतुक करत होते. रिंगणासमोर एक चौथरा होता. त्या चौथऱ्यावर उंच बैठकी अंथरली होती. त्या बैठकीवर कोल्हापूरचे महाराज आणि खाशा स्वाऱ्या बसल्या होत्या. त्याची नागासारखी चपळाई पाहून महाराज फार आनंदून गेले होते. बजरंग फारच चपळाईने खेळ खेळत होता. आपला जोडीदार दमात उखडल्यावर तर त्याने चढाईला सुरुवात केली. आपल्या प्रतिस्पर्ध्याला त्याने बघता बघता चारही मुंड्यात चीत केला. सारे मैदान एकदम जयजयकाराने हादरले. पत्र्याच्या छपरावर वळवाच्या गारांचा सडकून वर्षाव व्हावा तसा टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. शिट्ट्या, आरोळ्या यांनी कानठळ्या बसल्या. आनंदाने बेहोश होऊन बजरंगने डंकी मारली आणि तुंदुशी उडी ठोकून तो चौथऱ्यावर चढला. त्याने लवून छत्रपतींना मुजरा केला. छत्रपतींनी त्याची पाठ थोपटली. त्याच्या हातात स्वतःच्या सोन्याचे कडे घातले आणि बादली फेटा दिला. ह्यो पटका दिलाय त्या यशस्वीसाठी. ह्यो डोकीला लावून पाठ नाही मातीला लावायची, असे म्हणून हसत हसत हुजुरांनी परत एकदा त्याची पाठ थोपटली. 40 वर्षापूर्वी घडलेला तो प्रसंग जसाच्या तसा बजरंगच्या डोळ्यापुढे उभा राहिला. मन आनंदाने भारावून गेले. त्यातच तो गुंग होऊन गेला. एवढ्यात बायजात पुन्हा सोप्यात आली आणि रागावली, अन असं नुसतं बघत काय बसलाय खुळ्यागत? तो पटका अन ते कडं उचला आणि कुठून तरी पैसे आणा बघू. उठा आधी. बजरंगने ते कडे उचलून आपल्या कुडत्याच्या खिशात ठेवले. डोक्याला पटका बांधला आणि न बोलताच तो घराबाहेर पडला.
मन कावरेबावरे झाले होते. पायात मनमनाच्या बेड्या अडकल्यागत वाटत होते. बजरंग तसाच पुढे निघाला. भान विसरून चालत राहिला. प्रचंड गोंगाट कानावर आदळला आणि तो भानावर आला. नेमके कुस्त्यांच्या मैदानाजवळ त्याच्या पायांनी त्याला आणून सोडले होते. तो मैदानात गेला. प्रेक्षकांनी मैदान तुडुंब भरले होते. हौदातल्या लाल मातीत नवशिक्या पैलवान पोरांच्या जोड्या लढत होत्या. भारी जोडीतल्या कुस्त्या त्यानंतर लागणार होत्या. वीस-बाविशीचे एक जवान पोर हौदात उतरले. ते उंचले पोर अंगाने चांगले मजबूत होते. वेताच्या खांबासारखे शरीर लवचिक व चिवट होते आणि स्नायूंच्या बेडक्या नदीतल्या गोट्यासारख्या टणक होत्या. त्याला जोड म्हणून एक धिप्पाड पोर मैदानात उतरले. ते उंचपुरे पोर अंगानेही चांगले गच्च भरले होते. हे बळकट पोर आपल्या या जोडीदाराला पहिल्या सलामीत चारही मुंड्या चीत करील असे पाहताक्षणी वाटले. सलामी झाली. दोघांची अंगे एकमेकांच्या अंगाला भिडली आणि लोकांना पटले की हे शिडशिडी पोर चांगले तयारीचे आहे, चपळ आहे, घोटीव अवयवाचे आहे. ही जोड पाहून बजरंगला स्वतःची पहिली कुस्ती आठवली. म्हाताऱ्याच्या देहातले रक्त सळसळू लागले, तापू लागले. दंडातले स्नायू फुरफुरू लागले. चटदिशी तो उकिडवा बसला आणि डोळे मोठे करून प्रत्येक हालचाल टिपू लागला. पोर चांगले तयारीचे होते. या धिप्पाड जोडीदाराला सारखे झुकांड्या देत होते. सळकन त्याच्या पकडीतून निसटत होते. चपळाईने पटात शिरण्याचा प्रयत्न करीत होते, पण जोडीदार ताकदीने भारी होता. ठेंगण्या बांधण्याच्या पोराचे काही चालत नव्हते. बजरंगला वाटले, पोरटे आता मार खाणार. त्याच्या मनात चटकन आली, पोरगे जर झटका देईल तर हा हा म्हणता. आणि पोरानेही त्याक्षणी नेमके तेच केले. झटकाव देऊन ते हातोहात निसटले मोठ्या कौशल्याने. शाब्बास रे पठ्ठ्या, कुस्ती लढावी तर अशी, तो ओरडला. नंतर 10 मिनिटे दोघांची चांगली झटापट झाली. आस्ते, शिस्ताईने घे हां, दमाने, भान न राहवून तो सुचवू लागला. सुमारे 15 मिनिटे त्या पोराने प्रतिस्पर्ध्याची चढाई कौशल्याने रोखून धरली. परंतु पोराच्या मानाने फारच ताकदवान असलेल्या जोडीदाराने झटक्यात पुन्हा त्याला खाली घेतले. बजरंगची खुलत आलेली कळी परत एकदा सुकली. त्याचा चेहरा खरकन उतरला. तो स्वतःशीच हळहळला. त्याला तिथे बसवेना. परंतु इतक्यात वेतासारखी लवचिक शरीरयष्टी असलेला तो पोरगा दसरंग फिरवून चटदिशी निसटला आणि उलट त्याने स्वारी भरली. बजरंगच्या मनाचा गुलमोहर डहाळी डहाळीमधून परत एकदा फुलला. शाब्बास रे वाघा, शाब्बास रे पठ्ठ्या, असे मोठ्याने उद्गारून तो टुणदिशी उठून चवड्यावर बसला. जोडीदार जो एकदा खाली गेला तो पुन्हा वर आलाच नाही. पोराने त्याला झटकन चीत केले. लोकांनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला, फेटे उडवले. एक दोघांनी तर मैदानात घुसून पोराला खांद्यावर नाचवले.
गर्दीतून वाट काढत काढत बजरंग त्या पोराजवळ गेला. त्याने त्याची पाठ थोपटली. ते कडे आणि तो पोटका त्याच्या हातात देत गदगदलेल्या आवाजात तो म्हणाला, पोरा, माझ्या आयुष्याची यशस्वी तुझ्या हवाली करतोय. याचा मान शेवटपर्यंत राख. महाराजांचा प्रसाद हाय त्यो. असे म्हणून तो बाजूला झाला आणि महासागरात पडलेल्या पावसाच्या थेंबाप्रमाणे हजारो लोकांच्या उसळलेल्या गर्दीत मिसळून गेला.